Hi guys.
Hi guys.
Hi guys. Hi.
तर व्हिडिओ का बनवतोय निष्ठा आज आपण?
कधी आपले टेन लाख व्ह्यूज कंप्लीट झाले.
मग thank you कोण बोलणार सगळ्यांना? टेन लॅक व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत आणि तेही फक्त तीन महिन्यात. आम्हाला चॅनल चालू करून मला वाटतं जानेवारी एंडिंगला आम्ही चॅनल चालू केलं होतं आणि आमच्या आत्ता तीन महिन्यात टेन लॅक्स व्ह्यूज कंप्लीट झाले आहेत. तर thank you तुमच्या सपोर्टसाठी. तुला काय बोलायचं?
गाईज, तुम्ही आमच्या सोबत मध्ये ना प्लीज.
हां, निष्ठा म्हणते की आमच्या सपोर्टमध्ये असेच राहा, असंच आम्हाला प्रेम देत राहा. तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद.
ना मी दीदी नाही
हे बघा निष्ठा कशी ऍक्टिंग करतेय. तर आज आम्ही छोटीशी अशी पार्टी करणार आहेत, कारण की आमचे टेन लॅक्स व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत. त्यासाठी आम्ही काहीतरी ऑर्डर केलं आहे आणि ते थोड्या वेळातच येईल. तोपर्यंत आपण गप्पा मारूयात. तर ही बघा आमची ही रिया, जिचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात. हे बघा हिला ना, रिया कुठे पडली तू?
तिथं
काय लागलं तुला? काय जिना. तर रिया जिन्यातून पडली आहे आणि तिला लागले.
दिना.
आता उद्या चांगलं सुजणार आहे ते तिचं. ती ऐकतच नाही. जिन्यातून तिला एकटीला आणि उड्या मारत मारत उतरायचं असतं. तर निष् रिया तू असं करणार का मला सांग परत? बघा तरी पण हा म्हणते. आणि हे माझं छोटस बाळ जे मांडीवर बसलेलं आहे ते. तर निष्ठा बोल ना काहीतरी.
Hi guys, thank you thank you मनापासून खूप thank you.
असाच आम्हाला सपोर्ट करत राहा म्हण.
तुमचे खूप आभार आहे आम्हाला.
आणि पिझ्झावाला आलेला आहे आणि मुली बघा वाटच बघत होत्या त्याची दारात उभं राहून. आणि त्या पिझ्झावाल्याने पण त्या दोघींना शेअर असं करून दिलं आहे की थोडं तुला थोडं तुला, दोघींचे भांडणं नको व्हायला म्हणून. तर गाईज कशाची आहे पार्टी? तर पार्टी आहे
हा, अजून एक राहिलं.
तर आमच्या बजेटमध्ये एवढंच बसत होतं म्हणून हे टू हंड्रेडचं मील मागवलं आहे डॉमिनोजकडून. तर आता आम्ही खायला सुरुवात करतो. तर आता बघा हे कसे भांडणं होणार आहेत आमचे, तुम्ही बघा आता बहिणी बहिणींचे.
हा तर नाही, आम्ही तर चाललोय आता आमच्या टेंट हाऊस मध्ये. मम्मी दाखव.
तर गाईज हे मील ना मी पहिल्यांदाच ट्राय केले. काय आलं याच्यामध्ये बघा. आता टेस्ट कशी आहे माहिती नाही. कशी आहे निष्ठा टेस्ट? ही निशूला तर आवडलीच नाहीये टेस्ट. आणि रिया
कांदा खालिया कांदा.
कांदा खाली या. रिया कशी आहे टेस्ट?
छान आहे.
तू खाऊन बघितलं का? खाऊन दाखव आम्हाला, सांग खाऊन कशी आहे टेस्ट. रिया आता सांगणार आहे की त्याची टेस्ट कशी लागते ती. हे बघा कशी खाते रिया. तर गाईज असंच सपोर्ट करत राहा आम्हाला. Thank you so much.
Thank you.
So much. Thank you so much guys. Bye.
Bye.
तर आम्ही जात आहोत आता आमच्या टेंट हाऊस मध्ये. बाय.